देख भाई, मैं तेरे को अभी सीधा सीधा बता रहा हूँ, नहीं तो तेरे को फिर बहुत महंगा पड़ेगा. मैं ब- बता देता हूँ तेरे को मैं क्या करता हूँ ना, तू अब देख, सिर्फ देखते रहे.
चालेल काय? हो हो चालेल, करा, काय करायचं आहे करा, ठीक आहे. तर मित्रांनो, दोन तीन दिवस मी यूट्यूबला समाजकार्याचा व्हिडिओ टाकला नाही. कारण का टाकला नाही त्याबद्दल मी तुम्हाला बोललो होतो की मला सतत धमकीचे फोन येत आहेत आणि अजूनही लोक तेच करत आहेत. अजून माझ्या खिशात फोन आहे, अजूनसुद्धा सकाळपासून पंचवीस तीस फोन मला आलेले आहेत. मी डी मार्टला ब्लँकेट खरेदी करण्यासाठी आलो होतो, पण एक असा अननोन नंबर आहे आणि तो नंबर वेगळाच आहे. मी सर्च केलं तर त्याच्यावरती कर्नाटकचं काहीतरी लोकेशन येते ट्रू कॉलरवरती बघितलं तर. तर म्हटलं हा माणूस कोण आहे हे मला जाणून घ्यायची उत्सुकता लागली. आणि मी जी समाजकार्याबद्दल तुम्हाला सांगितलं की मी समाजकार्य बंद करतोय, कारण मित्रांनो शेवटी मी महाराष्ट्रात कुठल्याही कानाकोपऱ्यात जाऊन समाजकार्य करतो आणि समाजकार्य करत असताना तिथले काही बोगस समाजसेवक असतील, तिथल्या त्या बोगस समाजसेवकांना माझ्या समाजकार्याचा त्रास होतोय. कारण सलमान हा दुसऱ्या जिल्ह्यातनं येऊन आपल्या जिल्ह्यात समाजकार्य करतोय, तर आपल्या आस आस अस्तित्वावर किंवा आपल्या समाजकार्यावर प्रश्न निर्माण होतात. लोक बाहेर नेऊन समाजकार्य करतात, तुम्ही काय करतात? तर ह्या सगळ्या बोगस समाजसेवकांनी मला टार्गेट केले, हे माझ्या चांगलंच लक्षात आलेलं आहे. त्यामुळं मी हे ठरवले की समाजकार्याबद्दल काय करता येईल ह्या गोष्टीची मला मित्रांनो अजून विचार करतोय मी, कारण बरेच मला असे फोन आले, तो अजूनसुद्धा फोन येतोय, तेच माणूस आहे मित्रांनो बरं का. मी नंबर काय दाखवणार नाही, यूट्यूबला ते चालत नाही, पण स्पीकर ऑन करून तुम्हाला ऐकवतो. हॅलो,
हेलो, हाँ सलमान बात कर रहा है क्या?
हां सलमान बोलतोय, बोला.
अरे तू जो कर रहा है ना वो पहले बंद करा, मैं तेरे को पहले बार बता देता हूँ. हाँ?
काय बंद करू ते भाऊ?
तुम जो वीडियो निकाल रहे हो, सोशल मीडिया पे डाल रहे हो, वो पहला बंद कर दो.
हां, सोशल मीडिया पर भाई मैं सॉरी सम सोशल मीडियावर मी सो समाजकार्याचे व्हिडिओ टाकतोय, तुम्हाला त्याची काय अडचण आहे?
अरे तुम जो कर रहे हो ना उसकी वजह से हमें दिक्कत हो रही है. इधर हम हम भी समाज सेवा ही करते हैं, पर हम ऐसा वीडियो निकाल के नहीं डालते सोशल मीडिया पे.
नाही, मी मी जे समाजकार्याचे व्हिडिओ टाकतो, लोक याच्यानं प्रोत्साहित होतील, ते बी समाजकार्य सुरू करतील, किंवा मला जे सोशल मीडियाच्या माध्यमातून मदत येते त्या मदतीतनं मी अजून जोमानं काम करतोय, ते यूट्यूबनं जे पेमेंट मी घेतोय, ऐका की यूट्यूबमध
सुन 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 मेरी बात सुन, मेरी बात सुन पहले. तेरे को जो करना है ना सुन, तेरे को समाज सेवा करनी है ना तू कर, उससे मेरे को कोई दिक्कत नहीं है.
हम्म हम्म
पर तेरी वजह से हमें प्रॉब्लम आ रही है. हम भी इधर समाज सेवा ही कर रहे हैं, पर हम ऐसा वीडियो नहीं डाल रहे, उसकी वजह से हमारा काम बंद हो रहा है.
मग तुम्ही समाजसेवा करताय तर मग तुम्ही रोडवर बेवारस मनोरुग्ण अजून कशी काय दिसत आहेत?
अरे पर हमारा काम चल रहा है ना, आप क्या हम तुमको दिखाएगा हम क्या कर रहे हैं नहीं कर रहे. तू जो करना है तेरे को समाज सेवा करना है कर, हम नहीं बोल रहे नहीं, तो तू जो वीडियो निकाल के डाल रहा है ना वो पहला बंद कर, क्योंकि तेरे वजह से हमें दिक्कत हो रही है.
अच्छा अच्छा, आता जे दिक्कत मतलब तुम्हाला काय अडचण येते माझ्या व्हिडिओमुळे भाऊ?
देख भाई, मैं तेरे को अभी सीधा सीधा बता रहा हूँ, नहीं तो तेरे को फिर बहुत महंगा पड़ेगा. मैं ब- बता देता हूँ तेरे को.
हा बरं, काय नाव काय तुमचं ते तर सांगा.
अरे तेरे को नाम से क्या करना है मेरा?
बरं, कुठनं बोलताय ते तर सांगा.
मैं कर्नाटका से बात कर रहा हूँ, तेरे को सीधा सीधा बता रहा हूँ.
कुठनं बोलताय?
कर्नाटका से बात कर रहा हूँ, तेरे को सीधा सीधा बता रहा हूँ, तू पहला वीडियो बंद कर.
कर्नाटक से, कर्नाटकमधून बोलताय?
हाँ, मैं कर्नाटक से बात कर रहा हूँ, क्या करेगा तू?
तो तो तुम्ही अ, फोन महाराष्ट्रात केलाय, बरोबर आहे?
अरे महाराष्ट्र में करो या कहीं पर भी करो, मैं तेरे को क्या बोल रहा हूँ, तू वो वीडियो निकालना पहला बंद कर.
महाराष्ट्रामध्ये. हां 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 महाराष्ट्रात फोन केलाय. संतांच्या पावन झालेल्या नगरीत माझा जन्म झाला आहे आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांचा मी मुस्लिम मावळा आहे. असल्या पोकळ धमक्याला मी घाबरणार नाही. आणि तुम्ही जी फोन केलाय, आता इथनं पुढं समाजकार्य अजून जोमानं करतो. तुम्हाला काय करायचं आहे करा. ह्या मुस्लिम मावळ्याच्या केसाला सुद्धा तुम्ही धक्का लावू शकत नाही, हे लक्षात घ्या.
देख भाई, मैं तेरे को बड़े ही प्यार से बता रहा हूँ, तेरे को बहुत महंगा पड़ने वाला है यार ये बात,
महंगा महंगा अहो, सस्त्या गोष्टी आम्ही विकत सुद्धा घेत नाही भाऊ. येड्या माणसाचे कपडे सुद्धा आम्ही जे देतो ना, ते महागच विकत घेतो, स्वस्त घेत नाही. तर काय करायचं आहे करा, मी सुद्धा बघून घ्यायला तयार आहे. तुम्ही काय करताय मलाही बघायचंच आहे. ठेवा तुम्ही फोन आता.
तेरे को बहुत महंगा पड़ेगा. तू अब मैं क्या करता हूँ ना, तू अब देख, सिर्फ देखते रहे तू,
हो, चालेल चालेल चालेल. काय हो हो चालेल, करा, काय करायचं आहे करा. ठीक आहे, ओके.
देख तू देख आप देख.
तर मित्रांनो, तुम्ही जे ऐकला विषय, तर आता हे माणूस म्हणतो मी कर्नाटकातनं बोलतोय. तर काय करायचं ह्या गोष्टी तुम्ही सांगा की ह्या माणूस सरळ म्हणतोय की तू जी समाजकार्य करतोय, तुझ्या समाजकार्यामुळं आमच्या समाजकार्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. तर त्या माणसाला आता मी सरळ सरळ एक गोष्ट सांगतो की बाबा, महाराष्ट्र किंवा आजपर्यंतचा जो इतिहास घडला त्या इतिहासामध्ये शिव्या देणारे, अडचण आणणारे, लोकाला त्रास देणारे ह्या नाव ह्या लोकांचं नाव कुठंच इतिहासात किंवा आजपर्यंत कोणी घेत नाही. इतिहासात किंवा समाजात नाव कोणाचं घेतलं जातं? ज्याचं कर्तृत्व आहे, जो समाजासाठी काहीतरी करतोय, ह्याच लोकांचं नाव समाजात घेतलं जातं. तर तुला नक्कीच हे सांगतो मी की काय करायचं आहे ते कर भावा. मी तुझ्या पोकळ धमक्याला घाबरणारा माणूस नाही आहे आणि जोपर्यंत माझ्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत मी बेवारस मनोरुग्णाची सेवा थांबवणं काय कम कधी कमी करणार नाही. ते समाजकार्य माझं सुरूच राहील. ह्या कॉलनंतर मी विचार बदलणार नव्हतो, पण मला एवढी धमकी येतात म्हणजे पुढं काय तर मोठंच शिजत असणार आहे, त्यामुळे मी ह्या गोष्टीला बी येणार नाही. तर मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो की आजपर्यंत जे समाजात संत होऊन गेले त्यांना सुद्धा बरंच समाजात त्रास झालेला आहे आणि त्यांना त्रास दिल्यानंतर लोकांनी ते खचून गेले नाहीत, त्यांनी अजून जोमानं काम सुरुवात केलं. त्याच प्रकारे त्या संतांचं जे काय आहे ते मी माहिती घेतली. बरेच मी दोन दिवस ह्या गोष्टीवर विचार केला आणि मी ठरवलं की हे समाजकार्य कधीच थांबणार नाही आणि कुठंच थांबणार नाही. कारण ज्यावेळेस मला तुम्ही थांबवण्याचा प्रयत्न करताय आणि मला तुम्ही संपवण्याचा प्रयत्न करताय, माझं समाजकार्य तुम्ही आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करताय, तर हे असं होणार नाही. कारण अजून एकदा सांगतो की जे लोक विरोध करतात, जे लोक विनाकारण कोणाला त्रास देतात, जे लोक विनाकारण कोणाला टार्गेट करतात, त्या लोकांचं इतिहासात कुठं नाव नाही आहे किंवा ते लोक तुम्हाला कुठं दिसणार नाही. इतिहासात नाव ज्यांचं घेतलं जातं, ज्या लोकांचं कर्तृत्व आहे. आणि हे बी मी छाती ठोकून सांगतो की महाराष्ट्रात जेव्हा कधी बी बेवारस मनोरुग्णाचा विषय निघल त्यावेळेस Being human सामाजिक संस्थेचं नाव पुढे येणार. कारण महाराष्ट्रात मनोरुग्णाचं पहिला आश्रम उभा व्हावं म्हणून धडपड मी सुरू केली होती आणि ती धडपड मी माझ्या स्वतःच्या स्वा श्वासाच्या शेवटपर्यंत ही धडपड मी कधीच थांबवणार नाही. आणि महाराष्ट्रातलं पहिलं मनोरुग्णाचा आश्रम झाल्याशिवाय मी मित्रांनो शांत बसणार नाही. हे काय मला धमकवणारे लोक असतील, ज्या लोकांना माझा समाजकार्याचा आणि माझा त्रास होतोय तर त्यांना मी क्लिअर सांगतो, पायाच्या पंजापासनं डोक्याच्या केसापर्यंत तुम्ही ताकद लावा, तुम्ही माझं समाजकार्य का थांबवू शकत नाही? कारण बेवारस मनोरुग्णाचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे. आणि जे माझे व्हिडिओ बघणारे माझे जे सपोर्टर आहेत, जे मला सहकार्य करणारे देवमाणसं आहेत, त्यांचं पाठबळ मला कधीच माझा पाठीचा कणा वाकू देणार नाही. तुझ्यासारख्या लोकांना ते वाकवल्याशिवाय राहणार नाहीत, हे दादा मी तुला सांगतो. आणि पुन्हा एकदा ह्या गोष्टीवर मी बोलतो की तू जे प्रयत्न करत आहे किंवा तुझ्यासारखे जे बोगस लोक मला थांबवण्याचा प्रयत्न करत आहे, तर तुम्ही सगळ्यांनी मिळून पायाच्या अंगठ्यापासून डोक्याच्या केसापर्यंत ताकद लावा, हे समाजकार्य थांबणार नाही. आणि प्रश्न येत आहे रोडवरील बेघर, बेवारस मनोरुग्ण आणि अपंगाचा, तर त्यांच्या फ्युचरसाठी आणि त्यांना हक्काचं घर मिळवून देण्यासाठी मी कधीच माघारी घेणार नाही. कारण विषय आहे रोडवरील बेघर, बेवारस मनोरुग्णाचा, ज्यांना आजपर्यंत आधार मिळाला नाही त्या लोकांचा आधार मिळावा म्हणून मी वाटेल ते करायला तयार आहे. शेवटच्या श्वासापर्यंत लढायची माझी तयारी आहे. कारण शेवटी मी महाराष्ट्रातील एक छत्रपती शिवाजी महाराजांचा मुस्लिम मावळा आहे आणि मावळा कधी रडत नसतो, लढत असतो. हे वाक्य मला बरेच लोकांनी कॉमेंट द्वारा द्वारा सांगितले, बरेच लोकांनी मेसेज केले आणि बरेच लोकांनी फोन केले. ह्या गोष्टीची मला अपेक्षा नव्हती की मी समाजकार्य बंद करतो म्हणल्यावर मला एवढं फोन येतील. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातनं तुम्ही मला फोन करताय, मला सहकार्य करताय, मला मेसेज करताय की दादा तू समाजकार्य बंद करू नकोस, तू जर समाजकार्य बंद केलं तर महाराष्ट्रातलं पहिलं मनोरुग्णाचा आश्रम कधीच होऊ शकणार नाही आणि रोडवरचा बेवारस माणूस हा रोडवरतीच आपला अखेरचा श्वास सोडल आणि त्याचा भविष्यात कधी त्याला हक्काचा आधार मिळणार नाही. तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला मी हो का की महाराष्ट्रात मनोरुग्णाचा आश्रम होणं गरजेचं आहे आणि ते मी करणार. कुणाला किती ताकद लावायची ताकद लावा, मी ह्या गोष्टीपासून आता तर माघार घेणार नाही. काय व्हायचं आहे ते होऊ दे, तुम्ही येऊन नडा मला किंवा मला कुठं येऊन बोलवायचं बोलवा, मी तुम्हाला येऊन भेटायला तयार आहे. पण हा जो माझा विषय आहे की महाराष्ट्रातलं पहिलं मनोरुग्णाचा आश्रम मी उभं करणार आणि हे चॅलेंज फक्त आहे महाराष्ट्रातील किंवा बऱ्याच ठिकाणी असलेल्या बोगस समाजसेवकांना ज्यांना माझ्या समाजकार्याची अडचण होती. तर नक्कीच मित्रांनो ह्या गोष्टीवर मी पुन्हा विचार केलेला आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या म्हणण्यानुसार पुन्हा एकदा मी जोमानं ह्या कामाची सुरुवात करतोय. एक नवीन विचार, एक नवीन संकल्पना आणि समाजकार्यात अडथळा आल्यानंतर जे माझ्यामध्ये उत्साह आणि प्रोत्साहन तुमच्यामुळे आलेलं आहे, पुन्हा एकदा समाजसेवा मी सुरू करतोय. आणि आता सुद्धा Pandharpur असलेल्या वाखरी या भागात एक बेवारस माणूस रोडच्या कडेला अ, स्वतःला त्रास झाला, त्या पायाला काहीतरी जखम आहे. तो माणूस स्वतःला त्रास करून तिथं घेत आहे. मला तिथनं फोन सुद्धा आलता. तर आता ह्याच टायमिंगवरनं मी समाजकार्याची सुरुवात करतोय. त्या माणसाला मदत करायला मी चाललेलो आहे. कोणाला काय करायचं आहे ते करा, माझं समाजकार्य थांबणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.